शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत कवठाळी, तालुका परळी या गावामध्ये. तर आपल्या ह्या भागामध्ये अठरा एकशे एकवीस नावानं हा जो काही ऊस दिसतो ना, हा अठरा एकशे एकवीस नावानं शेतकऱ्यांमध्ये जे आहे ते म्हणजे चुकीचा मॅसेज गेलेला आहे. मात्र हा जो ऊस आहे हा फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा या जातीचा हा ऊस आहे. आचार्य टाकळी असेल किंवा कवठाळी असेल ह्या भागामध्ये बऱ्यापैकी त्याचं प्लांटेशन झालेलं आहे. सोबतच जे आहे ते नागापूर ह्या गावामध्ये सुद्धा बऱ्यापैकी त्याचं जे आहे ते लागवड झालेली आहे. तर ह्या ऊसाचं बेणं उपलब्धतेच्या अनुषंगानं आज आमची ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोनची टीम इथं या ठिकाणी आलेली आहे. प्लॉट आयडेंटिफाय केलेला आहे. तर शेतकरी महोदयांचं जे आहे ते बेणं विक्रीचं नियोजन ते त्यांनी केलेलं आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की पंधरा शून्य शून्य सहाचे काय त्यांचे निरीक्षण आहेत आणि तेरा शून्य शून्य सातचे काय निरीक्षण आहेत. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर मोठ्यानं सांगा.
नमस्कार. मी डॉक्टर व्यंकटेश रंगनाथ गुंजकर, राहणार कवठाळी, तालुका परळी, जिल्हा बीड. चौऱ्याण्णव झिरो बार चौऱ्याण्णव बावीस चोवीस अकरा त्र्याऐंशी.
ओके, आणखीन एकदा नंबर सांगा.
चौऱ्याण्णव बावीस चोवीस अकरा त्र्याऐंशी.
ओके, तर आता हे जी काही व्हरायटी तुम्ही आणलेली आहे तर हे बेणं कुठून आणलं आणि कशा पद्धतीने लागवड केली आहे तुम्ही आणि कुठली व्हरायटी आहे?
माझ्याकडे जे सध्या बेणं उपलब्ध आहे हे पंधरा डबल झिरो सहा आहे. हे नागापूरहून आणलेलं आहे काही आणि देवकृपा रोप वाटिका देवगाव या ठिकाणाहून काही कलेक्शन केलेलं आहे.
बरं, लागवड कशा पद्धतीने केली तुम्ही?
लागवड मी बीज प्रक्रिया केली सुरुवातीला, बुरशीनाशक, कीटकनाशक आणि नंतर त्यानंतर ही लागवड केलेली आहे.
हम्म. बरं, अंतर किती आहे?
अंतर साडेचार फुटाचा अंतर केलेला आहे.
आणि दोन, आता हे एक पद्ध एक डोळा पद्धतीनं का टिपरी लागवड आहे? दोन डोळा.
टिपरी लागवड, दोन डोळा जोड, दोन डोळा पद्धत लावलेली आहे.
बरं, ओके, ठीक आहे. तर दोन टिपरीतलं अंतर किती ठेवलं तुम्ही?
एक दीड फूट एक फूट ठेवलेला आहे साधारण, एक दीड फूट.
दी एक ते दीड फूट ठेवलेलं आहे. तुम्हाला जेठा काढला होता तुम्ही ह्याचा?
नाही काढला जेठा.
नव्हता काढला. तर सरासरी फुटवे किती सापडले तुम्हाला?
फुटवे पाहणं यांना कमीत कमी त्यांना आठ ते दहा फुटवे आहेत एका ह्याला.
मोजा. आठ.
हा, आणि अतिशय सुंदर व्हरायटी आहे, निरोगी व्हरायटी आहे.
ओके, हां, ओके, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे अशा पद्धतीचा हा जो काही आपण ऊस दिसतोय हा पंधरा शून्य शून्य सहा अशी उत्कृष्ट अशी व्हरायटी ॲव्हरेजच्या दृष्टीनं समान कांडेवाढ जे आहे ते जे आहे. तर बेणं तुम्ही म्हणजे ह्याचं सुद्धा जे आहे ते विक्री करणार आहे. त्याचं लागवड कधीच आहे?
ह्याची एक नोव्हेंबरची लागवड आहे.
एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसची.
हा, दोन हजार चोवीस ची.
ओके, ठीक आहे. तर आणखीन म्हणजे एक दहा ते अकरा महिन्याचा हा प्लॉट आहे.
हो, प्लॉट आहे.
ओके, तर आता आम्ही आलेलो आहेत फुले ऊस तेरा शून्य शून्य सात या प्लॉटमध्ये. हा सुद्धा जो आहे तो त्यांनी नर्सरी चालकाकडून जे आहे ते रोप जे आहे ते खरेदी करून जे आहे ते त्याची लागवड केलेली आहे. तर डॉक्टर साहेब, आता हे जे काही तुम्ही तेरा शून्य शून्य सात जे काही आता आपण सरासरी मोजले तर किती तुमचे फुटवे आहेत ह्या ऊसामध्ये?
हा, याला पंधरा फुटवे आहेत सर. एका खोडाला पंधरा फुटवे निघाले आहेत.
बर बर
आणि अतिशय सुंदर व्हरायटी आहे, सरळ वाढणारी जात आहे.
हा बर
आणि हिला कानी लागत नाही, न निसवणारी जात आहे सर.
बर,
ह्याला तुरा लागत नाही. सोळा ते सतरा महिन्यापर्यंत या जातीला तुरा लागत नाही.
बरोबर बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं तसं ह्या जातीचं वैशिष्ट्य असं आहे, आम्ही पाडेगाव संशोधन केंद्रामध्ये सुद्धा हे प्रत्यक्ष जात पाहिलेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जसं हे ऊसा आपण पाहतोय, आता फुटवे जास्त आहेत आणि हे जर जाडी जर पाहिली तर आपण हे थोडीशी जाडी आपल्याला कमी वाटते. तर याच्यामध्ये महत्वाचा विषय आपण एक लक्षात घेणं गरजेचं आहे की जसं शहाऐंशी झिरो बत्तीसला कुठल्याही विद्यापीठाची आपण डायरी पाहिली तर पंचवीस टक्के जे आहे ते जास्तीचा खत जो आहे तो किंवा रासायनिक खताचा डोस जो आहे तो आपण जास्त देणं गरजेचं आहे. तो एक प्रयोग जर आपण ह्याच्यामध्ये जर केला तर निश्चित किमान जसा हा ऊस पोचलेला आहे किंवा ह्याची जाडी जी आलेली आहे, कारण की हे प्रयोग आम्ही मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथे पाहिलेले आहेत आणि उत्कृष्ट अशी जाडी सुद्धा ह्या ऊसाला त्या ठिकाणी आम्हाला भेटलेली आहे. जरी आपल्याला जाडी कमी वाटत असेल तरी फुटव्यांचं प्रमाण जे आहे ते एकदम एक्सेस आहे, म्हणजे पंधरा शून्य बारा आणि पंधरा शून्य शून्य सहा या दोन जातीला जर कम्पॅरेटिव्ह फुटव्याच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर उत्कृष्ट फुटवे ह्या जातीला आहेत. दुसरा विषय उगवण क्षमताच्या बाबतीत उत्कृष्ट उगवण क्षमता सुद्धा ह्या जातीची आहे. त्या दोन जातीसारखे ह्या ठिकाणी जेठा जरी नाही जरी काढला तरी आपल्याला प्रचंड फुटवे भेटतात. राहिला विषय जाडीच्या अनुषंगाने तर आपण सेंद्रिय खताचा मुबलक जर वापर केला आणि सोबतच रासायनिक खताचा जर व्यवस्थित वापर केला, ठिबक सिंचनाचा जर अवलंब केला तर ही सुद्धा जात आपल्याला उत्कृष्ट ॲव्हरेज देणारी आहे. वाढीच्या बाबतीत एकदम सरळ हा म्हणजे असा पसरून असा हा वाढणारा जात आहे. लॉजिंग जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ह्याची जी आहे ते होत नाही, हा पडत नाही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये. आणि राहिला विषय कांड्याची बाबतीत जर पाहायला गेलं तर एकदम समान कांडे जे आहे ते आपल्याला ह्याची जे आहे ते या ठिकाणी जर बघितलं तर एकदम समान कांडे जे आहे ते ह्याच्यामध्ये भेटतात. फुटव्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ह्याला सुद्धा चांगली सांभाळणी केली तर उतार जो आहे तो आपल्याला व्यवस्थित भेटू शकतो. तर डॉक्टर साहेब परत एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा आणि बेने उपलब्धतेसाठी तुमच्याकडे दोन्ही जातीचे किती एकर क्षेत्रावर सध्या प्लॉट आहे ते पण सांगा.
माझा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस चोवीस अकरा त्र्याऐंशी. माझ्याकडे सर्व मिळून पंधरा एकर ऊस आहे. पंधरा डबल झिरो सहा आणि तेरा डबल झिरो सात निरोगी बेने प्लॉट आहे. आणि शेतकऱ्यांना विनंती आहे, दोन्हीही व्हरायटीची आम्ही शाश्वती देतो.
क्षेत्र
दोन्ही व्हरायटी खोडव्याला अतिशय सुंदर अनुभव आहेत. आमच्याकडे खोडवे सुद्धा पाहायला मिळतील सर.
ओके,
त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त राहावे. आणि शेतकऱ्याला माझी कळकळीची विनंती आहे, काळानुसार तुम्ही बदल करा. दोनशे पासष्टला अतिशय सुंदर पर्याय हे नवीन जातीचे ऊस निघालेले आहेत. त्यात तुम्ही थोडासा बदल करून या ऊसाबद्दल धाडस स्वीकारा. थोडं तरी क्षेत्रफळ वाढवा. प्रयोग म्हणून तरी हा ऊस, या ऊसाला प्राधान्य द्या. आणि अतिशय निरोगी आहे, ह्याला व्हायरस नाहीये, कोणतीही कानी न लागणारा हा ऊस आहे आणि कमी पाण्यावर येणारी व्हरायटी आहे. माझ्याकडे पाणी कमी पडलं होतं तर तरी सुद्धा ह्या ऊस माझ्या या क्षेत्रात आलेला आहे.
म्हणजे पाणी कमी पडलं होतं म्हणजे कुठल्या महिन्यामध्ये पाणी कमी पडलं होतं आणि त्याचा काय म्हणजे परिणाम तुम्हाला जाणवला ते सांगा.
मे महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी अवकाळी पाऊस पडला, पण जून पूर्ण जून तीस दिवस पाणी नव्हतं. माझा ऊस मेच्या आधीची परिस्थिती एप्रिलमध्ये सुद्धा मला अतिशय कमी पाणी होतं सर.
बर, आणि त्याच्या आधी मेच्या आधीची परिस्थिती काय होती? फेब्रुवारी एप्रिल?
एक तासावर मोटर चालायची, तरी सुद्धा ऊसाने तग धरलेली आहे.
ओके.
अतिशय सुंदर व्हरायटी आहे ही.
म्हणजे कमी पाण्यावर सुद्धा येणारा ऊस आहे असं म्हणायला हरकत नाही.
हा, हरकत नाही.
चालेल, ठीक आहे.